शिवलाल भाऊ घरी? ए, शिवलाल भाऊ.
अरे बबन भाऊजी, काशनाथ भाऊ, का बा, काय एवढे जोरात का ओरडू राहिले तुम्ही? काय झालं?
शिवलाल भाऊ कुठे आहे?
ते मारुतीच्या मंदिराजवळ गेले तिकडं. ते आज हनुमान जयंती आहे ना, त्याच्या सगळं तिथं काय कार्यक्रम आहे, मोठा कार्यक्रम आहे, तर त्याच्या तिकडं सगळं करू लागायला तिकडे गेले. तुम्ही गेले नाही तिकडं?
नाही, आता आम्ही जातो तिकडं, तिकडं चाललो होतो. पण ते आम्हाला हे नोटीस आल्या ना, नोटीस आल्या ते त्या खादोड्याच्या इकडून नोटीस आलेले आहे. ते म्हणते काय पैशासाठी आपले ते घेतले नव्हते का, ते बॉन्ड घेऊन लिहून दिला होता त्याले, त्याच्याने नोटीस आल्या म्हणून आम्ही म्हटलं शिवलाल भाऊ आली का नोटीस, म्हणूनच तुमच्याकडे विचारायला आलो बा आम्ही. ते शिवलाल भाऊले नोटीस आली असेल ना, मग ते तिकडे गेले का, ते काही बोलले नाही का त्याच्यावर?
हो आला ते, मग अशी काय कागद आणून दिला ते, काय नोटीस होय म्हणे, पण हे घरी नव्हते त्यावेळेला.
म्हणजे नोटीस आली तुमच्याकडे पण नाही का, पण शिवलाल भाऊले माहीतच नाही.
नाही, ते आले तेव्हा ते घरी नव्हते ना, ते तिकडे मंदिराकडे गेले आधीच, नंतर आला ते कागद.
कागद नाही, नोटीस आहे ते बाबा, काय होते आणि काय नाही तर जाऊ दे, आम्ही भेटतो, मी त्याले त्याले भेटतो आता, तिकडे जातो मंदिराकडे, तिकडेच भेटतो. कशा चालेल त्याले भेटू आपण, त्याला माहित नाही रे म्हणूनच, नाही तर त्याचाच फोन आला असता आपल्याला. हो राजू बबन भाऊ, पण ते आज आता राजू तिकडे आपला हनुमान जयंतीचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमात जायचं, तिथं उभं राहा आपल्याला लागते. ते दामोदर महाराजाचा कार्यक्रम आहे तिकडे बी. राजू आज हे आपल्या मागं काय लागलं हो आज? जाऊ दे ना, होईल ना बरोबर, चांगलं होईल. काल ते शिवलाल भाऊ काहीतरी मार्ग काढते त्याच्यातून, नाही तर देवाच्या कृपेने निघेल ना कुठं कुठं मार्ग. ते एकदम का घाबरतो का, ते घाबरायला पडते का? चल चल आपण पाहू काय म्हणते ते, पहिले त्याच्याशी चर्चा झाली म्हणजे आपल्याला समजते काय करायचं काय नाही. मी काय म्हणतो बबन भाऊ, ते राजू माझ्या घरच्या बाईने राजू ते ताटगीट काढून दिलं तर मला ते मारुतीच्या मंदिरात जा म्हणे, तिथं नारळ फोडून या म्हणे. मी राजू पण हे नोटीस पाहिली की मी घाबरलो, पहिले तुमच्या घराकडे आलो. जाऊ दे, मी पहिले ते जाऊन येतो, मंदिरात जाऊन येतो मी बी, आणि नंतर मग पाहू आपण पूजा गिजा केल्यावर, तिकडून आल्यावर मग पाहता ते शिवलाल भाऊ भेटू तिकडे आहे वाटते, शिवलाल भाऊ तिकडेच भेटता येते, चला. हो चाल मग, हे नोटीस ठेव घरी, जाऊ दे, देवाच्या कृपेने काही काही मार्ग निघतेच. बोलो बजरंग बली की जय, पवन सुत हनुमान की जय. अरे कधी आले हो सुनील भाऊ? का रात्रीच आलो बा. हे आता दामोदर महाराजाचा कार्यक्रम म्हटलं की हुकवता येत नाही ना, सुट्टी काढून आलो त्यात बरं झालं, ते शनिवार रविवार आला, सुट्टी पण भेटली 2 दिवसाची. तुमचं काय कसं काय चालू आहे? चालू आहे बा मजेत. आता कांदे काढणं चालू होते आतापर्यंत. कांदे काढणं काहून ते तिकडे तुम्ही खादोड्याच्या तिकडे होते ना, तिकडे नाही आहे का? काय होते खादोड्याचं नाव नका घेऊ, काय लय नंबरी आहे ना ते, पाहिलं का तुम्ही तुमच्या बाबाच्या वेळेस किती त्यानं फसवलं होतं? हा किती पैसा उकळासाठी काय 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 केलं त्यानं काय नाही. हा त्याचं पोरगं आहे तसंच आणि त्याचा बापही तसाच, त्यानं त्याच्या बापानं आता आम्हाला फसवलं राजू.
काय माहिती आता आमच्या घरावर जप्ती येते का काय, काय माहिती बा. नोटीस आल्या, त्या नोटिसा पाठवल्या त्यानं. नाही रे, अशी कशी जप्ती येणार आहे? आणि नोटिसा म्हणजे एवढं काय केलं तुम्ही? काय काय झालं काय? काय लय मोठे कारस्थान आहे ते, काय सांगू तुम्हाला. तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो आम्ही, पण काहीतरी मार्ग निघत असेल तर सांगा बा याच्यावर आम्हाला, कारण की आम्ही आता घाबरलो राजू, ते नोटीस पाहिली कीच घाबरलो. काय घाबरू नका तुम्ही, ते नोटीस आणून मला दाखवा, दाखवा मला नोटीस. आणि ते काय झालं काय झालं ते मला सांगा फक्त, मी सांगतो तुम्हाला काय करायचं काय नाही ते. बरं ठीक आहे ना, आता शिवलाल भाऊले भेटतो आणि ते आम्ही तिघं बी येतो तुमच्या घरी येतो आणि तुम्हाला दाखवतो ते काय काय आहे आणि काय ते सांगा फक्त, काय करायचं काय नाही त्याच्यावर ते. खरंच बा देवासारखे भेटले तुम्ही. येतो आम्ही तुमच्या घरी येतो, भेटतो तुम्हाला. बरं ठीक आहे ना, भेटा कधी पण तुम्हाला वेळ असेल तसा. संध्याकाळचं आता मग तिकडे दामदूर माझं जावं लागते आपल्याला. आता थोड्या वेळानं भेटा, नाही तर मग संध्याकाळचं भेटले तरी चालेल, तुमच्या हिशोबाने कसं भेटता ते भेटा. ठीक आहे ना, येतो ना आम्ही आता हे शिवलाल भाऊला भेटतो, ते तिकडे स्वयंपाकाच्या तिकडे आहे वाटते, पाहतो त्याला आणि लगेच येतो तुमच्या तिथं. अरे या मग. अरे भाऊ काशा, शिवलाल भाऊ पाय कशी उभे आहेत तिथं सावलीत मस्त. हा मजेत आहे ते. आता सांगू दे नोटीसचं सांगितल्याबरोबर पाय कसं त्याच्या पायाखालची जमीन सरकते. शिवलाल भाऊ इकडे या ना जरासं, इकडे या.
काय बे बबन्या काशा, हा एवढा वेळ झाला कुठे होते रे तुम्ही? हा इकडे जरा करू लागायचं का काही? हा कुठे जाता, कुठे फिरता पेले का तुम्ही?
सांगा आता शिवलाल भाऊचं, हा लहान नाही झालं का ते? एक परी सावलीतच उभे आहे बरं मग आजपासून. मॅम पौराल ना किती वेळचे, एक काम नाही करत, फक्त नुसते उभे राहते तर. आणि आपल्याला मध्ये काय काऊन नाही आले आणि काय नाही. हो शिवलाल भाऊ एक मिनिट या जरासं बोलायचं आहे तुमच्यासोबत, इकडे या.
हे बबन्या काशा, अभि इथं काय करू लागा ना तुम्ही? तर का करू लागत नाही, मगाशपासून आले ना, दिसले नाही का? ते मंदिरात आले दिसले तेवढेच. आणि आता का करू लागायचं ते इथं, तर तू ते शिवलाल बी घेऊन जाता का तिकडं? कसं आता ते आहे ना इथं वाळणं काढून देऊ राहिला, वाळण गिळण तर ते राहू दे ना इथं.
येतो शांता बघ, आम्ही आत्ताच येतो ना लगे, 2 मिनिटं फक्त बोलायचं आहे त्याच्यासोबत आणि लगेच येतो आम्ही. येतो ना लगे, आम्ही वाळणं करू लागतो सगळं, आणि सगळं केल्याशिवाय जातो का आम्ही लगे?
तुम्ही म्हणत असले का तोंडाने फक्त करू लागतो करू लागतो म्हणून. हा एक जण येते तर एक जण जाते, एक जण येते तर एक जण जाते, अशा नाही का हे पंक्ता सगळ्या बंद पडायच्या ना आपल्या. जाय रे बा शिवलाल, जाय, काय म्हणते ते पाय, ते पाय आणि लवकर ये बरं, इकडे तिकडे फिरू नको बा तू. इथं एक जण पाहिजे आपल्याला, हजर पाहिजे इथं हे वाळण काढून देण्यासाठी.
चला बरं झालं काशान बबन्या आला आवाज द्याले, म्हणून तरी सटकता तरी येते इथून, नाही तर शांताराम भाऊन काही इथून सटकू दिलं नसतं आपल्याला, इथं टंग ठेवलं होतं. चला ते काय म्हणते ते पाहा लागल आणि लगेच पंक्तीत तिथं तिच्या तिथं तिकडे पंक्तीत जेवून घ्यायला लागल आणि तिकडे तिकडे सटका लागल. आता कोण येते इकडे वापस? काय आले का बबन्याले का हे काम सोडून या नाही वाटत ना. आता हे शांताराम भाऊ बोलले म्हणून येतो बा, नाही तर काय आले का हे आपल्या देवाचं काम होय ना, हे सोडून येत आहे का? चला सांगा पटकन काय आहे ते, काय म्हणतात ते सांग पटकन, लोक मला पटकन वापस यायला लागले इकडं.
अबे काय सांगू राहिले बे, तिघाले बी नोटीस आले आपल्याला.
हो ना, आम्हाला नोटीस आल्याबरोबर आम्ही तुमच्या घराकडे आलतो. घरी आलो तर ते म्हणे आत्ताच गेले म्हणे. तुम्ही इकडे आले असाल आणि तिकडे नोटीस आली. बाईला वाटलं तर काय तरी कागद आला, संध्याकाळी दाखवू बा, तेवढं काय अर्जंट घेते बाई. म्हणून वहिनीला विचारलं आम्ही, ते सांगितलं मग आम्हाला इकडे बी आला म्हणे कागद, आम्ही पाहिलं ना मग म्हणून तर तुम्हाला बोलायला आलो. काय याच्यावर काय करायचं, काय काहीतरी उपाय करा भाऊ, नाही तर काय सांगता येत नाही आपल्याला, आपली जप्ती होती वाटते.
काय राजा, याच्यावर तर माया बी डोकं नाही चालू राहिलं बे काही, कारण आपण लिहून दिलं ना, बॉन्डवर सह्या केल्या, सगळं झालं. हा, याच्यावर आता आपल्याला काय बोलता येते? आपलं काय खरं नाही दिसू राहिलं मला.
का राजू शिवलाल भाऊ, एवढ्या मोठ्या मोठ्या संकटातून तुम्ही मार्ग काढणार आहे आणि तुम्ही म्हणताय की आता काय सुचून नाही राहिलं.
अबे काय सुचल याच्यावर? पाय ना ते सह्या घ्या सगळं आहे ना आपल्या त्याच्यावर, बॉन्ड लिहून आहे त्याच्यावर, त्याच्यावर पुरावा आहे म्हटल्यावर ते हगी करते का? त्याच्या पुढे आपल्याला काही बोलता येते का? आता कायद्याच्या पुढे काय बोलता येते का म्हणतं?
नाही ना, हे कायद्यावाल्याचा कायद्यावाल्याला बरोबर माहित राहते, ज्याला कायदे माहित आहे का नाही त्याला बरोबर याच्यातून मार्ग काढायचा कसं काय ते माहित राहत असते. आणि आपल्याला बी चांगला आहे, तुम्हाला सांगतो, आज बजरंगबलीचा दिवस आहे चांगला, त्याच्यामुळे आपला बी फायदा झालाच जरासा बजरंगबलीच्या कृपेने. तुम्हाला सांगतो ना, ते सुनील आला ना सुनील गावात, सुनीलले ते मंत्रालयात आहे का नाही, त्याला सगळं कायदा कानूनचं सगळं माहित आहे त्याले. त्याला बोललो आम्ही असं असं झालं म्हटलं, खादोडेनं आम्हाला नोटीस पाठवली. ते म्हणे काय झालं कसं झालं मला सांगा फक्त म्हणे, मी सांगतो याच्यावर काय करायचं काय नाही ते. त्याला फक्त सगळं खरं खरं सांगायला लागलं आपल्याला, ते बरोबर याच्यावर मार्ग सांगते बुवा आपल्याला.
काय हरकत नाही ना, आज बजरंगबलीचा दिवस आहे, आज का खोटं बोलायचं का? खरं खरं सांगून देऊ त्याला आपण काय आहे आणि काय नाही ते. कारण कसं आहे माहिती आहे का, काय सांगता येत नाही ना, आपल्या घरावर जर जप्ती केली त्यांना आपलं घर लिलाव करतील ना, काय काय सांगता येते, पैसे वसूल केल्याशिवाय राहत नाही ते खादोडे. खादोडे लय मा मा नालायक आहे ते, पैशा पुढे त्याला काहीच नाही भाऊ, माणुसकी नाही ना काही नाही, ते लय हे आहे मग खादोडे, मला माहिती आहे ना, मी त्यासोबत राहिलो लाव ना.
हो ना, मग आता संध्याकाळचा दामोदर महाराजाचा कार्यक्रम आहे, मग काय आपल्याला ते भेटणार नाही. आता लवकर जाऊ आपण आणि भेटू, काय बोलते काय नाही, आपल्या नोटीस दाखवून काय म्हणते ते त्याची सल्ला घेऊन आपण.
हो जाऊ आपण, पण का भूकही लागली बेले का, जरसं जेवून घेऊन आता, हे आता पंक्तयारी चालूच आहे, पटकन जेवतो मी. चला आपण दोघे तिघे जेवून घेऊ ना.
हो चला मग, आता एवढी पंगत उठली की आपण जेवून घेऊ आणि जाऊ पटकन, काय बोलते काय नाही, सुनील भाऊले भेटू. बरं चला बा मंडळी, पाहू आता सुनील भाऊले भेटून आम्ही काय कायद्याने याच्यातून सुटता येते का याची आपण पाहू, त्या काहीतरी चर्चा करून काहीतरी मार्ग काढू याच्यातून. पण तुम्ही व्हिडिओ संपायच्या आधी व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्या सगळ्यांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.